अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यावर सिन्नर पोलिसांची मोठी कारवाई. सुरेश इंगळे, प्रतिनिधी, सिन्नर. सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील बारागाव पिंपरी रोडने दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एका आयशर गाडीमध्ये अवैध गुटखा वाहतूक होणार असल्याची बातमी गुप्त बातमीदारामार्फत पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस ठाणे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी तात्काळ सिन्नर पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक खैरनार, पोलीस हवालदार हरीश आव्हाड, पोलीस नायक भरत पवार, चालक पोलीस शिपाई जुंद्रे यांच्यासह सिन्नर बारागाव पिंपरी रोडवर सिन्नर कोर्टासमोर सापळा रचून आयशर गाडी क्रमांक एम एच शून्य तीन डी व्ही सत्तावन्न बावन्न एस ताब्यात घेतले. सदर गाडीचे चालकास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव समशाह अहमद जुल्फेकार, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार नेवादा, उत्तर प्रदेश असे सांगितले आणि त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदर गाडीमध्ये गुटखा असल्याबाबत सांगितल्याचे सदरचे वाहन पोलीस ठाण्यास आणून वाहनात येत असणाऱ्या मालावर कारवाई आणि अन्न औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांना कारवाईबाबत माहिती दिल्याने संदीप दयानंद तोरणे असे त्यांच्याकडील पथकासह पोलीस ठाण्यात हजर झाल्याने त्यांनी दोन पंचांसमक्ष आयशर वाहनातील मालाची तपासणी केली असता त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात गुटखा, पान मसाला, स्वादिष्ट सुपारी, तंबाखू इत्यादीचे उत्पादन, साठा, वितरण, वाहतूक तसेच विक्री यावर बंदी असलेला विमल पान मसाला, सुगंधित तंबाखू तेरा लाख सेहेचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा माल आणि बारा लाख रुपये किमतीचा आयशर गाडी क्रमांक एम ए शून्य तीन डी व्ही सत्तावन्न बावन्न ह्यांच्यासह एकूण पंचवीस लाख सेहेचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांच्या पथकाने पंचायत समक्ष सविस्तर पंचनामा करून सिन्नर पोलीस ठाणे फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, नाशिक ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर निलेश पालवे, निफाड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक खैरनार, पोलीस हवालदार आव्हाड, पोलीस हवालदार डावखर, पोलीस हवालदार बोराडे, पोलीस नाईक पवार, पोलीस नाईक बिडगर, पोलीस शिपाई सहाने, कोकाटे, काकड, अन्न व औषध प्रशासन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडील संदीप थोरणे, उमेश सूर्यवंशी यांच्या पथकाने केलेली असून पुढील तपासणी सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली चव्हाण करत आहेत.